मुलांना शैक्षणिक साहित्य वाटणार होतो. त्यानंतर मुलांसाठी आपण एक ड्रॉइंगचं एक स्पर्धा करणार होतो, पण आज ती नाही करता येणार, कारण आपल्याकडे आता वेळ कमी आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. तर ड्रॉइंगची स्पर्धा आपण पुन्हा एकदा नंतर काहीतरी करू, कारण ह्या दोन जणी आहेत त्या करणार होते, स्नेहा आणि रिया, त्या दोघी जणी मिळून ते अरेंज करणार होत्या, पण आज आपल्याकडे वेळ कमी आहे. तर आत्ता आपण स्कूल किट, मनीषाताई आल्यात, तर मनीषाताईंनी खाऊ तर वाटलाय मुलांना सगळ्यांना, त्यामुळे सगळ्यांनी खाऊ खाल्ला का? आवडला का? ऐकायला ना?
आवाज नाही येते.
आवडला का खाऊ?
आवडला, ठीक आहे. तर झाल्यानंतर मी दीपालीला सांगेन की तिने स्कूल किटमध्ये काय आहे ना ते एकदा एक्सप्लेन करावं सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांनाच माहिती पडेल की स्कूल किटमध्ये काय काय वस्तू आहेत. आणि त्यानंतर मग आपण स्कूल किट एक एक वाटूया. पण त्याआधी आज म्हणजे हे विद्यार्थ्यांसाठी नाही, हे आपल्या सगळ्या व्हॉलेंटियर्ससाठी की आज आपला सगळ्यात शेवटचं शैक्षणिक साहित्य वाटप आहे वर्ष 2024 मधलं. यावर्षी आपण टोटल 1200 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटलं. त्यापैकी 650 विद्यार्थी, 625 विद्यार्थी ज्या रत्नागिरी विभागातले होते तिकडचे आपले वाडेकर सर आलेत आणि सुधीर सर आलेत. ह्या दोघांची त्या विभागातल्या त्या शाळा होत्या आणि त्यांना ही शाळा बघायची होती रावतेपाडाची, म्हणून ते खास रत्नागिरीवरून तुम्हाला भेटायला म्हणून आज इथे आलेले आहेत. सो रात्रीची ट्रेन पकडून पुन्हा रत्नागिरीला हा कार्यक्रम संपल्यावर जाणार आहेत. आणि रत्नागिरीमध्ये आपण केलं, मग कुडाळमध्ये डिस्ट्रीब्युशन झालं. त्याच्यानंतर अहमदनगरला काल शनिवारी आपण कोंडले शाळेमध्ये गेलो होतो, मी नव्हतो, पराग सर आणि वैभव होते. आणि त्यानंतर आज आपलं सगळ्यात शेवटचं स्कूल किट डिस्ट्रीब्युशन होतंय. त्या स्कूल किट डिस्ट्रीब्युशनचं जे आपलं जे काय आपण की 1200 विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोचलोय, त्या पोचण्याचं जे क्रेडिट आहे ते आपल्या सगळ्या व्हॉलेंटियर्सचं आहे. पण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी काही व्हॉलेंटियर्सचं स्पेसिफिकली इथे नाव घेऊ इच्छितो की त्यांनी खूप चांगलं काम केलं, त्यामुळे आम्ही हे 1200 स्कूल किटचं टार्गेट अचीव्ह करू शकलो. त्यानंतर 1200 स्कूल किट पॅकिंग व्यवस्थित करू शकलो आणि डिस्ट्रीब्युशन कुठल्याही प्रकारचं अडथळा न येता पार पडू शकलं. म्हणजे तुम्हाला दिसताना फक्त प्रथमेश दिसत असेल किंवा दीपाली दिसत असेल, पण त्याच्यामागे बाकीचे पण व्हॉलेंटियर्स सतत काम करत असतात, तर त्यांचं सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. म्हणून आज त्या ठराविक व्हॉलेंटियर्स ज्यांनी खूप चांगलं काम केलं, असं नाही की सगळ्यांनीच केलंय चांगलं काम, पण त्यांनी आउटस्टँडिंग काम केलंय, म्हणून त्यांच्यासाठी म्हणून आम्ही काही गिफ्ट्स आणलेत. आणि हे आजच्या ऍक्टिव्हिटीला पण काहीतरी सरप्राईज ठेवलंय. तर आजच्या ऍक्टिव्हिटीमध्ये त्या व्हॉलेंटियर्सला फक्त आपण छोटंसं गिफ्ट देतोय. म्हणजे त्यांचा काही मी आभार नाही मानत आहे, कारण ते चैतन्यासाठी आणि तुमच्यासाठी काम करतायत, पण तुम्ही जे काही काम केलंय त्याच्याबद्दल एक ॲप्रिसिएशन म्हणून.